वेळापूर येथील मुस्लिम बांधवांच्या वतीने वेळापूर पोलीस ठाणे यांना निवेदन देण्यात आले. सदर निवेदनामध्ये असे नमूद करण्यात आले की दिनांक 27 जानेवारी रोजी माळशिरस येथे आमदार नितेश राणे यांच्या नेतृत्वामध्ये जनआक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या दरम्यान भर सभेमध्ये आमदार नितेश नारायण राणे यांनी वेळापूर येथील पोलीस स्टेशन शेजारी असलेली दर्गा पाडून टाकण्याचे वक्तव्य केल्याने तालुक्यातील मुस्लिम बांधवांच्या वतीने भावना दुखवल्या आहेत. तसेच दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल असे वक्तव्य त्यांच्याकडून वेळोवेळी केले जात आहे. त्यामुळे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी वेळापुरातील मुस्लिम बांधवांच्या वतीने वेळापूर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. तसेच हे निवेदन सोलापूर जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक व अकलूज उपविभागीय पोलीस अधिकारी यांनाही देण्यात आले आहे. यावेळी वेळापुरातील मुस्लिम बांधव व सरपंच रजनीश बनसोडे, माजी उपसरपंच जावेद मुलानी, आंबेडकरी चळवळीतील नेते RPIचे तालुका अध्यक्ष मिलिंद सरतापे, ग्रामपंचायत सदस्य हनुमंत वायदंडे, वंचितचे उपाध्यक्ष प्रदीप सरवदे, चर्मकार महासंघाचे तालुका अध्यक्ष विनायक भगत, जाफर शेख, शाहिद मुलानी सह मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. AS news मराठीसाठी अमोल साठे, वेळापूर.
सुरू करू. प्रतिसहाय्यक पोलीस निरीक्षक वेळापूर पोलीस स्टेशन, अर्जदार श्री जावेद मोहम्मद मुलानी, राहणार वेळापूर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. विषय: माननीय आमदार नितेश राणे यांच्यावरती जातीय दंगली घडवण्याचा प्रयत्न केल्याबाबतचा गुन्हा दाखल करण्याबाबत. महोदय, वरील विषयास अनुसरून आपणास निवेदन देतो की आमदार नितेश राणे यांनी मौजे वेळापूर येथील दिनांक 27/1/2024 रोजी जनाक्रोश सभेमध्ये मौजे वेळापूर येथील पोलीस स्टेशनच्या शेजारील दर्गा मस्जिद पाडा असा भरसभेत उल्लेख करून माळशिरस तालुक्यातील हिंदू आणि मुस्लिम समाजामध्ये दंगली घडवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे अशा कळसूत्री नितेश नारायण राणे यांच्यावर दोन्ही समाजामध्ये दंगली घडवण्याचा प्रयत्न केला म्हणून त्यांच्यावर कलम 295 अ आणि 153 अ आणि कलम 505 अंतर्गत प्रमाणे गुन्हा दाखल करावा, अन्यथा आपले कार्यालयासमोर मुस्लिम समाजाच्या वतीने आंदोलन करण्यात येईल. त्यावेळी कायदा व्यवस्थेचा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास आपल्या कार्यालयाची जबाबदारी राहील, याची नोंद घ्यावी.
मी प्रदीप बाळासाहेब सरवदे, वंचित बहुजन आघाडी माळशिरस तालुका उपाध्यक्ष.
विनंती.
नितेश राणे माथेफिरू हा व्यक्ती या महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी जातो आणि त्या त्या ठिकाणी मुस्लिमांच्या विरोधामध्ये धार्मिक तेढ निर्माण करण्याच्या उद्देशाने ज्या ज्या ठिकाणी जाऊन या महाराष्ट्रामध्ये त्याच पद्धतीनं या माळशिरस तालुक्यामध्ये 27 जानेवारी रोजी या ठिकाणी आक्रोश मोर्चा घेऊन आक्रोश सभेमध्ये त्यांनी या मुस्लिम बांधवांच्या भावना दुखवलेल्या आहेत. प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन या नितेश राणे माते फिरो या राणेवर, या राणे कुटुंबावर तात्काळ कारवाई करावी, अन्यथा या मुस्लिम समाजाच्या खांद्याला खांदा लावून वंचित बहुजन आघाडीसुद्धा या माळशिरस तालुक्यामध्ये तेवढ्याच ताकदीने उभा राहील आणि प्रशासनाने याची तात्काळ दखल घेऊन या नितेश राणेवर गुन्हा दाखल.